अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह आपला चालू आहे, गुरुचरित्र पारायण सोहळा. तर केंद्रात बघा, उद्याचा तिसरा दिवस म्हणजे गीताई याग. गीताई यागचं महत्त्व तुम्हाला माहीत नसेल तर सांगते. जी कोणी व्यक्ती जर गीताई यागला बसेल तर त्याला प्रचंड स्वरूपात लाभ मिळेल. तो काय लाभ असतो? संसाराच्या तुरुंगात जखडून जाणारे त्याला सोडवण्यासाठी गाम काम म्हणजे गीताई याग करते. आचार्य विनोबा भावेंनी लिहिलेला ग्रंथ गीताई यांचे वाचन व हवन केले जाते. या यागामुळे हरवलेला आत्मविश्वास परत जमा होतो. या माध्यमातून सर्व गुण तसेच दोष जाळण्याची संधी आपल्याला मिळते. या यागामुळे द्वेष, मद्य, मत्सर, राग कमी होतो. अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. या स्वरूपाची जर तुम्हाला प्रचिती हवी असेल तर उद्या नजदीकच्या केंद्रात जाऊन गीताई यागचा लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.